छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो इथे गुरगुरणार सुद्धा. आणि या जगाला, या देशाला शिक्षणाची तेवढीच गरज आहे. परंतु आपण ज्या शाळेमध्ये किंवा ज्या मास्तरकडे आपण आपल्या मुलांना शिकवतोय किंवा ज्या शिक्षकांवरती भरोसा ठेवून आपण आपली मुलं ज्ञानरूपी मार्गदर्शन तो शिक्षक करतोय की नाही, किंवा जर एखादा मास्तर जर का इतर पुरुषांप्रमाणे किंवा शिक्षकाला जी काही जबाबदारी असते किंवा शिक्षक ज्या ज्ञानरूपी मार्गदर्शनाने आपली मुलं मोठं करतोय किंवा त्यांना योग्य ते ज्ञान देतोय, परंतु अशाच परिस्थितीमध्ये काही लोकांप्रमाणे जर का असेच बाकीचे शिक्षक जर का डांबरट असतील तर असा जर डांबरटपणाचा आणि एक अश्लील व्हिडिओचा प्रकार घडलाय तो म्हणजे एका शाळेमध्ये, बीड जिल्ह्यातील मिलिया या स्कूलमध्ये सत्तर वर्षाची परंपरा किंवा इथल्या या शाळेचं नाव धुळीला मिळवण्याचं काम किंवा इथलं नाव बेकार करण्याचं काम या एका शिक्षकाने केलंय. नक्की प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. नमस्कार, मी समीर खंडागळे. आज आपण याच विषयाची पूर्ण माहिती घेणार आहोत. बीड जिल्ह्यातील मिलिया स्कूलमध्ये जी शाळा सत्तर वर्षापासून येथे नावारूपाला आले सुद्धा किंवा या शाळेचं बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठं नाव सुद्धा आहे, याच शाळेमधला एक डांबरट शिक्षक ज्याचं नाव आहे Amir kajhi, हा शिक्षक तीन शिक्षकांबरोबर किंवा इथल्या तीन शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ काढून तो नक्की येथे काय करतोय किंवा इथल्या महिलांसोबत, इथल्या शिक्षकांसोबत त्यांचे अश्लील व्हिडिओ काढून तो कोणत्या वेबसाईटला किंवा एखाद्या गुगलवरती पुरवण्याचं काम करतोय का हे सुद्धा इथे बघावं लागेल. काही दिवसापूर्वीच ही बातमी, धक्कादायक बातमी आपल्या समोर आली. बीड जिल्ह्यातील मिलिया शाळेमधला, या स्कूलमधला Amir kajhi नावाचा शिक्षक इथल्याच महिला शिक्षकांबरोबर अश्लील व्हिडिओ काढून किंवा याच शाळेच्या कॅम्पसच्या परिसरामध्ये त्यांचे व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावरती त्यांचा मागे एक व्हिडिओ सुद्धा प्रसारित झाला. परंतु काही मीडियावाल्यांनी किंवा इथल्या बातमीदारांनी याची नोंद घेत ही बातमी प्रसारित सुद्धा केली. पंधरा ऑक्टोबरला इथल्याच शाळेच्या शिपायांना ही बातमी किंवा या शिक्षकाच्या बद्दल काही संशय निर्माण झाला किंवा ही बातमी अश्लील व्हिडिओ हा शिक्षक काढतोय हे समजल्याच्या नंतर याच शिपायाने याच शाळेमधल्या मुख्याध्यापकांशी थेट संपर्क साधला. मुख्याध्यापकांना ही बातमी सविस्तर साधत मुख्याध्यापकांनी याच्यावरती पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिले.
बीड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा येथे Amir kajhi नक्की काय करतो किंवा Amir kajhiने हे अश्लील व्हिडिओ का बनवले किंवा इतका हा शिक्षक घाणेरडा कसा, याच्या सर्व प्रकाराची किंवा या सर्व सूत्राची माहिती घेण्यामध्ये आता सध्या व्यस्त सुद्धा आहे. Amir kajhi हा अश्लील व्हिडिओ बनवतो, परंतु ज्या शिक्षकांना आपण देव मानतो किंवा ज्या शिक्षकांच्या भरोश्यावरती आपली मुलं आपण शाळेमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतो, असेच शिक्षक जर का घाणेरड्या प्रकारचं कृत्य तिथल्याच शिक्षकांबरोबर जर का करत जर का असतील तर याला आपण नक्की काय म्हणावं? याच प्रकारावरती मोठी बीड जिल्ह्यामध्ये खळबळ सुद्धा उडाली आहे. पालक किंवा पाल्य सुद्धा घाबरले असून पालकांनी ज्या शाळेमध्ये आपली मुलं शिकतात त्याच शाळेमध्ये जर का असा घाणेरडा प्रकार जर का उघडकीस होत जर का असेल तर इथल्या पाल्याने किंवा इथल्या पालकांनी नक्की काय खबरदारी घ्यावी हे सुद्धा आपल्याला समजून घेता येईल. कारण इथल्या पालकांमध्ये या शाळेमध्ये आपण जे मुलं पाठवतोय ती पोरं सुद्धा सुरक्षित आहेत का याचा सुद्धा इथल्या पालकांना विचार करावा लागेल. इथल्या शिक्षकांबरोबर किंवा इथल्या बाकीच्या मॅडमांनी याच Amir kajhi नावाच्या शिक्षकाला साथ दिली आहे का, किंवा त्यांचं असं म्हणणं सुद्धा आहे की हे व्हिडिओ जुने आहेत परंतु आम्हाला बदनाम करण्याचा येथे प्रयत्न सुद्धा होतो, परंतु येथेच हे व्हिडिओ का बनवले गेले जे काही सोशल मीडियावरती प्रसारित सुद्धा झालेत. Amir kajhi नावाच्या शिक्षकाची संपूर्ण याच्यामध्ये चौकशी होईलच, परंतु इथल्या प्रत्येक समाजाने किंवा आपण ज्या आपल्या मुलांना शाळेत टाकले त्यांच्या पालकांनी इथून काय नक्की धडा घ्यावा. इथल्या पालकांमध्ये खूप भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. पालकांनी सुद्धा ठोस भूमिका घेत या शिक्षकावरती किंवा या शिक्षकावरती या Amir kajhi या शिक्षकावरती पोलीस स्टेशनला सुद्धा जाऊन येथे त्याची तक्रार सुद्धा केली. परंतु याच्याच अगोदरचा जर का आपण Amir kajhi याचा जर का प्रकरण जर का बघितलं तर तो एवढ्या दिवस जर अश्लील व्हिडिओ जर का बनवतोय तर तो हे व्हिडिओ बनवतोय आणि प्रसार माध्यमांवरती पाठवतोय, त्यातला एक व्हिडिओ प्रसारित सुद्धा होतोय, परंतु याला नक्की तो कोणाच्या सांगण्यावरून किंवा त्याला याची लत लागली का, किंवा त्याला नक्की तो कोणाच्या आशीर्वादाने किंवा त्याला कोण नक्की शाळा पाठीशी घालते का, शाळेचे मुख्याध्यापक पाठीशी घालतात का, हे सुद्धा इथल्या पोलीस यंत्रणा किंवा बीड जिल्ह्याच्या पोलिसांकडून उघड होईल सुद्धा.
परंतु असे प्रकार शाळेत होऊ नयेत याची खबरदारी इथल्या मुख्याध्यापकांनी किंवा इथल्या संस्था चालकांनी आणि इथल्या सर्व शिक्षकांनी घेतली पाहिजे, कारण आपण मुलांना ज्ञान देण्याचं काम करतोय. Amir kajhi या शिक्षकाच्या पत्नीनेच इथे हा त्याचा खरा चेहरा या शाळेच्या आणि लोकांच्या समोर सुद्धा आणलाय. कारण Amir kajhi हा आपल्या दुसऱ्या पत्नीसोबत सुद्धा असंच करायचा असं पहिल्या पत्नीचं सांगणं सुद्धा आहे. Amir kajhi हा दुसऱ्या पत्नीबरोबर अश्लील व्हिडिओ करायचा सुद्धा आणि त्याच्यानंतर तो या शाळेमध्ये सुद्धा त्याने एका महिलेसोबत किंवा शिक्षिकेसोबत आणि अन्य त्या शिक्षिकेच्या दोन शिक्षकांसोबत अशा प्रकारचे घाणेरडे चाळे सुद्धा या शिक्षकांनी केले. याच Amir kajhiसाठी किंवा अशा शिक्षकासाठी किंवा अशा शिक्षकासाठी तुम्हाला कोणते शब्द योग्य वाटतात किंवा याच्यावरती नक्की इथल्या समाजाने काय करावं हे नक्की तुम्ही आम्हाला याच माझ्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.